मी रणेर गजानन शिवाजीराव, राहणार सारंगपूर, तालुका जिल्हा परभणी. मिशन समृद्धी अंतर्गत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय. पहा मित्रांनो, हा माझा मिरचीचा प्लॉट आहे. हा 1 एकरचा प्लॉट असून ह्या प्लॉटला मी मिशन समृद्धी अंतर्गत संदीप सरांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. ह्या पूर्ण प्लॉटचं नियोजन हे संदीप सरांच्या हातावर आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याला कसा माल लागलेला आहे, कसं नियोजन आहे आणि ह्या पूर्ण प्लॉटला एक आळवणी, दोन आळवणी आणि एक फवारणी झालेली आहे. मी मिशन समृद्धी अंतर्गत येण्याच्या अगोदर हिच्या फवारण्याचा खर्च माझा जवळपास एका फवारणीला 5 ते 6 हजार रुपये खर्च लागायचा. पण मिशन समृद्धी अंतर्गत आल्यानंतर मला एका फवारणीचा खर्च हा केवळ 1700 रुपये आला. बघा माल कसा आहे. आणि सुरुवातीला एक फवारणी केली, नंतर एक दोन आळवण्या केल्या आणि त्यानंतर हा माल पहा, झाडं पूर्ण लवंडून गेलेले आहेत, म्हणजे वाकलेले आहेत, जमिनीला माल टेकत आहे खाली. पहा, आणि खरंच मिशन समृद्धी अंतर्गत आल्यानंतर माझ्या खर्चामध्ये 50% बचत झालेली आहे. जे 4 आणि 5 हजारामध्ये माझी एक फवारणी व्हायची, तिथं फक्त 1700 ते 2000मध्ये माझी एक फवारणी होत आहे. म्हणजे आपल्या खर्चामध्ये बचत होत आहे आणि उत्पन्नात वाढ होत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत यावं आणि आपल्या खर्चामध्ये बचत करून आपल्या उत्पन्नात वाढ करावी. आणि पूर्ण सेंद्रिय पद्धती असल्यामुळं खर्च हा कमी लागतो आणि आपल्या शेतीला खर्च कमी लागला तरच शेतकरी वाचणार आहे, त्याच्या उत्पन्नात भर पडणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना माझं असं आव्हान आहे की त्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत यावं आणि आपल्या उत्पन्नात भर टाकावी. आणि संदीप सरांनी मार्गदर्शन केल्याबद्दल संदीप सरांना खूप खूप धन्यवाद.